नमस्कार मंडळी, चिंगोज बायको जीवाला त्रास करून घेईल पण असं काहीतरी खोटाटोप केल्याशिवाय राहणार नाही. त्यातलीच एक मी आहे. तुम्हाला वाटतं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाहेर जाऊन पैसे खर्च करण्यापेक्षा माझं असं घरात काहीतरी चालू असतं. तर मी आज फिंगर चिप्स बनवलेले आहे खूप सारे, कारण मुलाला खायचे होते, त्याचबरोबर मिस्टरांना सुद्धा खायचे होते. तर चला त्यांच्या दोघांची हौस पूर्ण करताना तुमचीही करूया. तर इथे पहा, आपण नॉर्मली जे बटाटे भाजीला वापरतो तेच बटाटे मी इथे घेतलेले आहेत. त्यासाठी आपण कुठलाही वेगळा बटाटा घेतला नाही. इथे सालं काढायचं हे जे आहे ते घेतलेलं आहे चॉपर. तर आपल्याला अशा पद्धतीने सालं काढून घ्यायचे. पण तुम्हाला सांगायचं राहिलं, सालं काढण्या अगोदर मी बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते, जेणेकरून वरती जे घाण माती वगैरे लागलेली असती ते आपल्या हाताला लागून बटाटा सोलल्यानंतर आपल्या हाताची बटाट्याला लागते. आता ही सालं फेकून न देता तुम्ही याचा फेस पॅक करून चेहऱ्याला लावा, खूप चांगला रिझल्ट आहे. यामध्ये थोडीशी टर्मरिक पावडर टाकायची आहे आणि म्हणजेच हळद, आणि मस्त चेहऱ्याला लावायचं खूप छान. पण ह्या पूर्ण याचं पाणी काढून घ्यायचं. आता इथे पहा, आपण सोलून घेतलेले बटाटे जे आहेत त्या हाताने असे चोळून स्वच्छ धुवायचे की जेणेकरून त्याला थोडीफार काही घाण लागलेली असेल तर ते निघून जाईल. आपण बटाटे अगोदरच स्वच्छ करून घेतले होते, तरीसुद्धा आपल्याला घरात म्हटलं एवढी स्वच्छता तर असलीच पाहिजे. तर पहा, अशा पद्धतीने मी चारही बटाटे स्वच्छ धुवून घेतले. आता आपण चिरायचे आहे, पण चिरण्या अगोदर इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ पाणी घेतलं. आपण जेव्हा बटाट्याचे फिंगर चिप्स कट करून टाकू तेव्हा आपण ह्या मिठाच्या पाण्यामध्ये ते टाकायचे आहे, त्यामुळे त्याचे जास्तीचे जे स्टार्च आहेत ते निघून जातील आणि आपल्याला हवा तसा बटाटा मिळेल. तर इथे मी अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही टोकं बटाट्याची कट करून टाकायची आहे, म्हणजे तुमच्या फिंगर चिप्सची जे आहे ते एकसारखी आपल्या बोटाच्या लाईनीत लाईनी येतील. तर पहा, कडीचे सुद्धा सर्वात पहिले अशा पद्धतीने कट करायची, मग एकसारखी आपली जे फिंगर चिप्स आहेत ते तयार होते. आता पहा, आपल्याला अशा साईजमध्ये उभ्या चकत्या पाडून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुमचे एकदम क्रिस्पी असे फिंगर चिप्स तयार होतात. आता आपण ह्या निघलेल्या साईडसुद्धा वाया जाऊ द्यायच्या नाही. त्याच्यातच सर्वात पहिले फिंगर चिप्स करायचे आणि ते बायकांनीच खायचे, कारण माणसं तर खाणार नाहीत, पण बायकांचा बायकापणा दिसण्यासाठी हे अजिबात फेकून द्यायचं नाही बरं का. याचेसुद्धा चिप्स करायचे. सर्वात पहिले मी त्याचेसुद्धा चिप्स बनवून घेतले. त्यांना पाण्यात आधी चांगलं मस्त आंघोळीसाठी टाकून दिलं. त्यांना म्हटलं आता तुम्ही आंघोळ करत बसा, तोवर बाकीच्यांना पाठवते. आता बाकीच्यांनासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला आंघोळीला पाठवायचं आहे. यांना पारुसं ठेवून चालणार नाही. व्यवस्थित आंघोळ घातली म्हणजे त्यांच्या अंगावरची जी घाण आहे ती पूर्ण निघून जाईल आणि मग आपल्याला मस्तपैकी यांच्यासोबत एन्जॉय करता येईल.
तर पहा, मी सर्व अशाच पद्धतीने कट मारत आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल एकसारखं. आता कट करणं कोणाला माहीत नसतं, स्वयंपाक जसा आपल्याला माहीत असतो तसंच आपल्याला ह्या बाकीच्या गोष्टीसुद्धा माहीत असतात. इथे मी सर्व फिंगर चिप्स तयार करून ह्या पाण्यामध्ये डीप केले होते. आता ह्या पाण्यामध्ये असे चोळून चोळून स्वच्छ धुवून काढायचे आणि दुसऱ्या 2 पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवायचे, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. आता इथे पाहू शकता नितळ पाणी आलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ठेवायचं. आपण इथे उकळण्यासाठी पाणी ठेवलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, वरतून हा स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा घातला. आता बटाट्याला 70%च फक्त इथे शिजू द्यायचं आहे. आपलं नख टोचायला लागलं, अगदी जबरदस्तीचं नख टोचलं पाहिजे बरं का, नाहीतर सहज टोचलं तर तुमचे फिंगर चिप्स जे आहे ते तेलकट किंवा मऊ पडण्याची शक्यता आहे. जर असे तुम्हाला क्रिस्पी खुसखुशीत असे हवे असतील तर ह्या गोष्टींचं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत की बटाटा उकडत असताना तो कितपत उकडला पाहिजे. आता हा 70% आपण जे आहे तो उकडून घेतला. आता याला एका गाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपलं पूर्ण जे फिंगर चिप्समधलं पाणी आहे ते खाली निथळायला जाईल आणि आपल्याला फिंगर चिप्स कोरडे करण्यासाठी आणखीन मदत होते. तर आता इथे पाणी निथळेपर्यंत आपल्याला एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. तर पहा, इथे पाणी पूर्ण निथळलेलं आहे. मी आता ह्याला निथळेपर्यंत कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, ते पाहू शकता. आता तुम्हाला कलर कपडा न घेता पांढरा शुभ्र कुठलाही कपडा चालेल, त्यावरती टाकून घ्यायचे. आणि आता गरम आहेत पण आपल्याला हे पुसायला मागं पाहायचं नाही, नाहीतर त्यात जर पाणी मुरलं तरीही तुमचे फिंगर चिप्स सॉफ्ट पडतात, असे कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे इथे पूर्णतः त्याचं पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. मी आता हे पूर्ण पाणी पुसून याला 5 मिनिटं असं सुकण्यासाठी ठेवणार आहे, जे की तुम्ही पाहू शकता. आता आपण 5 मिनिटं सुकू देणार आहोत. आपले फिंगर चिप्स छान असे मस्त झालेले आहेत, कलरसुद्धा पांढरा शुभ्र आलेला आहे. तर ह्या गोष्टींची काळजी घेऊन जर तुम्ही फिंगर चिप्स बनवले तर खरंच खूप सुंदर होतात. आता इथे मी 5 मिनटं एकदम थंड आणि सुके करून घेतले, जसे की आपण बटाट्याचे काप केले असेच झालेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. आपल्याला इथे ह्या गोष्टीसाठी कॉर्नफ्लॉवर लागतंच म्हणजे लागतंच, कारण कॉर्नफ्लॉवर जर लावला नाही तर तुमचे कुरकुरीत असे फिंगर चिप्स तयार होत नाहीत. तर इथे आपण पोहे खायचे 4 चमचे इतका आपला कॉर्नफ्लॉवर आहे तो त्यामध्ये टाकला आणि पूर्ण आपले जे फिंगर चिप्स आहेत ते यामध्ये डीप करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व फिंगर चिप्सला आपल्याला जे आहे ते कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. आपले फिंगर चिप्स अजिबात वल्ले नाहीत, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर चिटकत नाही, पण आपल्याला पूर्ण घोळून घ्यायचे, म्हणजे तळताना अगदी कुरकुरीत तळल्या जातात.
तर इथे पूर्ण डीप करून घेतलं. आता आपलं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं का हे चेक करण्यासाठी सर्वात पहिले छोटा तुकडा टाकून बघितला, चटकन वरती आला म्हणजे कडकडीत तेल गरम आहे. आता ह्या तेलामध्ये मावतील एवढे आपल्याला फिंगर चिप्स घालून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही. हाय हीटवरच आपल्याला पूर्ण फिंगर चिप्स तळायचे आहे, नाहीतर तुमचे फिंगर चिप्स तेलकट होतील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे फॉलो करा. एकाच वेळेस पाहितले की तुम्ही फिंगर चिप्स बनवाल, इतकी सोप्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या ट्रिक सांगितलेल्या आहे. तर आता गॅस फुल ठेवल्याने अजिबात तुमचे फिंगर चिप्स तेल पकडत नाहीत, कसलंच एक अजिबात पकडत नाहीत, म्हणजे एकदम छान होतात. जसे आपण बाहेर घेऊन खातो तसेच फिंगर चिप्स या पद्धतीने केल्यावर होतात. आता मी फुल गॅसवर तळते. आता सगळ्यांनाच माहीत असतो वल्ला पदार्थ आहे तो काही लगेच करपणार नाही, त्यामुळे आपल्याला लक्ष देऊन हलवून फुल गॅसवरती हाय हीटवरती त्याला तळायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे सुद्धा भरपूर मदत होते की त्याला तेल न धरण्याची, कारण कॉर्नफ्लॉवरमुळे काही थोडाफार अंश जर वल्ला असेल बटाटा तर कॉर्नफ्लॉवर शोषून घेतं आणि त्यामुळे आणखीन क्रिस्पी आपले तयार होतात. आता इथे क्रिस्पी झालेले आहेत. हे आता सुरुवातीला आपल्याला थोडेसे कमीच तळायचे आहे आणि नंतर लास्टला एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत असे तयार होतात. आता याच पद्धतीने मी सर्व फिंगर चिप्स जे आहे ते तळून घेत आहे. इथे कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला टाकून घ्यायचे. तर आता हे राहिलेले सुद्धा याच पद्धतीने सर्व फिंगर चिप्स मी तळून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम कलर जो आहे तो ओरिजिनल कलर आलेला आहे. अशाच कलरवर तुम्हाला सुद्धा तळायचे आहे. आपले फिंगर चिप्स तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर फिंगर चिप्सचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर RK's recipe चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच मला सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही. तर कसे वाटले फिंगर चिप्स? आता तुम्ही खायला येऊ शकत नाही पण बनवून नक्कीच खाऊ शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, चॅनलवरती नवीन असाल तसंच सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण मी अशाच रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.